श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आज आपण पाहणार आहोत धनुराशीचे दैनिक राशी भविष्य. व्हिडिओच्या शेवटी एक विशेष टीप, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आजचा दिवस धनुराशीच्या व्यक्तींसाठी आत्मविश्वास आणि सकारात्मकता घेऊन येईल. प्रेम आणि वैवाहिक जीवनात त्यांच्यासाठी गोड क्षण तयार होणार आहेत. विवाहित व्यक्तींना जोडीदारासोबत वेळ घालवण्याची आणि परस्पर संवादाने नाते अधिक दृढ करण्याची संधी मिळणार आहे. एखाद्या खास ठिकाणी जाण्याचा एकत्र योग त्यांना येणार आहे. सिंगल असलेल्या व्यक्तींनी अनपेक्षितपणे कोणीतरी विशेष भेट देण्याची शक्यता आहे आणि या भेटीमुळे तुमच्या जीवनात आनंदाची सुरुवात होऊ शकते. करिअरच्या दृष्टीने पाहाल तर तुमच्यासाठी आजचा दिवस यशस्वी ठरेल. तुमच्या कल्पनाशक्तीला आणि मेहनतीला वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. जर तुम्ही नोकरीत बदल करण्याचा विचार करत असाल तर आज तुम्हाला चांगली संधी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन भागीदारीचा प्रस्ताव लाभदायक ठरेल. मात्र आर्थिक निर्णय घेताना काळजीपूर्वक विचार करा. आरोग्याच्या बाबतीत आज तुम्हाला ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. मात्र सततच्या कामामुळे थकवा देखील जाणवू शकतो. थोडी विश्रांती आणि ध्यानाचा अवलंब केल्यास तुम्ही पुन्हा सशक्त व्हाल. आजची विशेष टीप आहे, आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेरणादायी असेल. तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ अंक आहे तीन. हे होते धनुराशीच्या जातकांचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. तूर्तास धन्यवाद.